वाटते खेद वाटतो वाईट वाटतो आपण सर्वजण हिंदू आहोत काय वाईट वाटत महाराष्ट्राची माझ्या माता बहिणी माझ्या लाडक्या बहिणी ह्या ठिकाणी काय पावित्र्य असत नवरात्रात आपण किती कडक त्या ठिकाणी भूमिका घेतो शिवता शिवत होऊ नये हे उने, किती काळजी घेतो आणि त्या गाभाऱ्यात आज ही कुठली गाणे लोक जाऊन तोडफोड चार पैसे खायचे भ्रष्टाचार करायचा ती गोष्ट लावून धरायची आणि काय केलं न तर त्या मंदिराचं सुशोभीकरण केलं अरे झक मारायचं तर बाहेर ना गावाऱ्याला कशाला हात लावतो ते पावित्र्य राहणार आहे का ते जे काही शक्ती आहे ती शक्तीपीठ आहे त्या शक्तीपीठाचा आदर केला पाहिजे तो पावित्र्य राखलं पाहिजे आणि त्याला कुठेतरी ठेच लागलेली आहे हे सर्वजण एकदा परत आत्मचिंतन करण्याची गरज आहे हे वास्तव आहे मी पालकमंत्री असताना दोन वर्ष फाईल माझ्याकडे पेंडिंग होती मी एकच सांगितलं होतं जे काय करायचं ते का मान्यता देतो फक्त गाभाऱ्याला हात लावायचा नाही कारण आमच्या आमच्या निष्ठेचा प्रश्न आहे आहे ते आदर स्थान त्या ठिकाणी आम्ही कुठलीही सुद्धा शोधत होतो ना ते सोडून सगळं मला मान्य ते केलं नाही मी सही केली नाही आणि आता ज्यावेळेस चोवीसला सरकार पुन्हा बदललं नवीन सरकार आलं आमचे सीएम साहेब गेले नवीन सेम साहेबांनी त्यांच्या पक्षाचे आठ दिवसात फाईल मंजूर करून काय गुलाल उद्धवला काय केलं ते पावित्र्य नष्ट करण्याचं पाप त्या लोकांनी केलेलं आहे त्याची फळ मी अध्यात्मातला परत एकदा सांगतो त्याची फळं हा परमेश्वर त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही मग चांगली काय तू परमेश्वर